दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा बोलायचं आहे मार्गदर्शन या ठिकाणी, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस खरं तर या ठिकाणी भरपूर प्रमाणात प्रचंड प्रमाणात डाळिंबाचं उत्पादन जात असताना ज्यावेळेस K. D. Chaudhari उद्योग समूह या ठिकाणी शाखा निर्माण करत असताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम या ठिकाणी आप्पाजी असतील, संतजी असतील, या सर्वच मंडळांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज खरं तर त्यांची पावले या ठिकाणी दुकानाला लाभण्या लाभलेलं आहे आमच्यासाठी. तर त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर, शुभेच्छापर, एक प्रोत्साहनपर शुभेच्छा द्याव्या ही विनंती करतो.
आज या ठिकाणी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शन करणारे आदरणीय दादा आणि आप्पा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि आजच आपलं नाशिकचं ओपनिंग आहे, जसं इथं इंदापूरचं आहे तसंच नाशिकचं आहे. त्यामुळे तिथं त्या ठिकाणी संपत शेठ आणि तानाज शेठ त्या ठिकाणी गेले असेल, त्यांना इकडे येता जमलं नाही. आज मला वाटतंय बारा दोन हजार बावीस ऑगस्ट दोन हजार तेराला मला वाटतं ओपनिंग झालेलं आहे, बावीस ऑगस्ट. ते आज अकरा वर्ष झाली मला वाटतंय, अकरा वर्ष अकरा वर्ष झाली इंदापूर कृषी बाजार समिती आपली शाखा आहे. इथं इथून सुद्धा आपण जवळपासच्या एरियातले जेवढे तालुके आहेत तिथलाही माल या ठिकाणी आपण कॅप्चर करतोय. मधल्या काळामध्ये कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये पिन होल, तेल्या, मग रोग याच्यामुळे बऱ्याचशा बागा गेल्या होत्या. कोरोना झाल्यानंतर खूप लागवड या ठिकाणी झालेली आहे. ह्या वर्षी दादा आपण पाहिलं असेल की इथून पुढच्या काळामध्ये इंदापूर कृषी बाजार माल कमी पडणार नाही एवढी शेतकऱ्यांची ग्वाही या ठिकाणी दिली. कारण का मी पुण्यामध्ये रिपोर्ट घेतोय की शेतकऱ्यांच्या लागवडी एवढ्या झाल्या आहेत गेले एक वर्षभरामध्ये की इथून पुढच्या काळामध्ये इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला जो गॅप पडत होता तो गॅप पडणार नाही. कारण का जे हजार दोन हजार कॅरेटची आवक आहे ही नक्कीच कंटिन्यू चालू राहणार आहे. ही शेतकऱ्यांच्या तोंडात नक्कीच पाहताय. आज आपण पाहिला असेल इथे आज नुसतं मार्केट चालू होणार आहे हे नुसतं कळलं तर शेतकरी माल घेऊन यायला चालू झालेले आहेत. आज शनिवार आहे, उद्या सुट्टी असेल, सोमवार ते शुक्रवार आपण शनिवार सोमवार ते शनिवार आपण मार्केट चालू ठेवतोय. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना पालखीचं काही एका दोन दिवस समजा मागे पुढे बंद राहील, परंतु ती सूचना आपण शेतकऱ्यांना नक्कीच युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना नक्कीच देऊ. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आपल्या दोन शब्द मला बोलायला योगेश दिले. आज मी पाहिलं की योगेश सुद्धा आज चांगल्या पद्धतीने निलाव या ठिकाणी करत असतो. मी इथं इथून जस्ट पुण्यात जरी आला तर त्याला आवर्जून सांगितलं की पहिल्यांदा निलाव कर. आज तो पूर्णपणे ताकदीने आज मंगेश जसा तयार झाला, मी जसा तयार झालो, आज योगेश त्या पद्धतीने तयार झाला आहे, चंद्रशेखर त्या ठिकाणी तयार झाले. त्यामुळे या ठिकाणी कुणी जरी आला तर फक्त K. D. Chaudhari जे आपलं नाव आहे त्या गुडविलवरती या ठिकाणी माल असतो आणि जो कोण विक्री करतो तो त्या ठिकाणी K. D. Chaudhari शेतकरी त्याला ओळखत असतात. आज दादा जरी आले मार्केटला, दादा कधी मला वाटतं डाळिंबाच्या ऑफिसला सुद्धा येत नाही. दादा आले तरी फुल मार्केटच्या गाड्यावर चारशे दोनशे गाड्या उभ्या असतात. मार्केटला आल्या शेतकऱ्यांच्या जरी बसते तर शेतकरी म्हणतात की तुम्ही काय आणले, एवढंच दादांचं वाहून घेतलेलं दादांनी.
मी नक्कीच सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो आणि मी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांनाही दोन गोष्टी मी बोलण्यासाठी विनंती करेल देवको साहेबांना. धन्यवाद.
धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूरच्या वतीने सर्व शेतकरी बांधव आणि के डी चौधरीचे आडत चालू केल्याबद्दल मी स्वागत करतो.
मी डायरेक्टर साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी K. D. Chaudhari यांच्या आड दुकानाचे उद्घाटन म्हणण्यापेक्षा म्हणजे थोडासा गॅप पडलेला परत एकदा चालू होते. हा परत एकदा चालू होतंय. शेतकऱ्यांनी आजपर्यंत त्यांना शेतकऱ्यांसाठी चांगली सुविधा दिली आजपर्यंत, त्यामुळे जास्तीत जास्त इंदापूर मार्केटला तुम्ही माल आणा एवढीच या ठिकाणी शेतकऱ्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा यांना परत आडत चालू केल्याबद्दल शुभेच्छा देतो.
धन्यवाद. यानंतरचा आपला लिलाव ऑप्शन प्रकार या ठिकाणी.